लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्याला पाकिस्तानातच ठार करण्यात आलंय. सैफुल्ला खालिद याला एका अज्ञातानं गोळीबार करून ठार केलं. सैफुल्लाचा आर एस एसच्या मुख्यालयावर हल्ला करण्याचा कट होता अशी माहिती समोर आली आहे. सैफुल्ला खालिद हा लष्कर ए तोयबाचा डेप्युटी कमांडर होता. सिंध प्रांतात असताना त्याच्यावर गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली. दोन हजार एक मध्ये रामपूरमधील सी आर पी कॅम्पवर त्यानं हल्ला केला. दोन हजार पाच मध्ये झालेल्या बंगळुरूतील I I S वरील हल्ल्याच्या कटातही सैफुल्लाचा सहभाग होता. दहशतवाद्यांची भरती करणं आणि त्यांना नेपाळमार्गे भारतात पाठवणं यामागचा तो मुख्य सूत्रधार होता. भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरचा आणखी एक व्हिडिओ जारी केलाय. भारतानं पाकिस्तानच्या सीमेवरील नऊ दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारे कॅम्प भारताकडून आता नेस्तनाबूत करण्यात आलेत. त्याचेच दृश्य दाखवणारा हा व्हिडिओ भारतानं प्रसारित केलाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारतीय लष्करानं पाकला सडेतोड उत्तर दिलंय. बदला नहीं न्याय किया असं कॅप्शन देत वेस्टर्न कमांड या भारतीय सैन्याच्या सोशल मीडिया हँडलवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. भारतीय नौदलानं देखील सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आपल्या शौर्याचं प्रदर्शन केलंय. धैर्य हे आमचं दिशादर्शक आहे आणि कर्तव्य हे आमचं मार्गदर्शन करणारं तत्व आहे. या तत्वांच्या आधारावर देशात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि देशावरील सगळे धोके परतवून लावण्यासाठी सज्ज असल्याची एक्स पोस्ट भारतीय नौदलानं केली आहे. नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर नौदलानं आपलं शौर्य दाखवत नागरिकांना सुरक्षित ठेवण्याचं आश्वासन देत शत्रूच्या मनात मात्र धडकी भरवण्याचा प्रयत्न केलाय. भारताचा धसका घेत पाकिस्तानही आता त्याच्या राजकीय शिष्टमंडळाला विविध देशांमध्ये पाठवणार आहे. बिलावल भुट्टो झरदारी यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ लंडन, वॉशिंग्टन, पॅरिस आणि ब्रुसेल्समध्ये जाणार आहे. बिलावलचं हे शिष्टमंडळ भारतासोबतच्या तणावाबद्दल पाकिस्तानची बाजू जागतिक स्तरावर मांडण्यासाठी जात आहे. दरम्यान सध्या दोन्ही देशात युद्धबंदी असून देशांमधील तणाव कमी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पुढचा टप्पा चर्चेचा असेल अशी माहिती उपपंतप्रधान इशाक दार यांनी दिली. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम तसंच हाफिज सईद, मसूद अझहर यांच्यासह पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या दहशतवाद्यांना आमच्याकडे सोपवा अशी मागणी आता भारतानं केली आहे. या दहशतवाद्यांच्या नावांची यादी भारतानं पाकिस्तानला पाठवली आहे. त्यांना ताब्यात घेईपर्यंत दबाव कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. दोन्ही देशांमध्ये चर्चा फक्त आता दहशतवादाला नष्ट करणं आणि पीओकेवरील ताबा सोडणं यावरच होईल असं याआधीच परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी पाकला ठणकावलंय. तसंच सिंधू जल करार हा दहशतवाद थांबेपर्यंत स्थगितच राहणार आहे. भारताने पाकिस्तानने केलेले ड्रोन हल्ले यशस्वीपणे परतवून लावलेत. ऑपरेशन सिंधू राबवत भारतानं पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानने भारताच्या अनेक शहरांना ड्रोनद्वारे लक्ष्य केलं. पण भारताच्या आकाशतीर या प्रणालीनं पाकिस्तानचे सहाशेहून अधिक ड्रोन नष्ट केलेत. यामध्ये भारतीय लष्कराने एक हजार अँटी एअरक्राफ्ट गन आणि साडेसातशेहून अधिक मिसाईल सिस्टीम तैनात केल्या होत्या. या प्रणालीमुळे भारतानं पाकच्या ड्रोन हल्ल्याला सडेतोड उत्तर दिलं आणि आपली हवाई ताकद दाखवून दिली.
I am एफनं पाकिस्तानला मोठा इशारा दिलाय. आर्थिक मदतीच्या पुढच्या हप्त्यासाठी I am एफनं पाकिस्तानवर तब्बल अकरा नव्या अटी लावल्या आहेत. यात नवीन बजेट मंजूर करणं, वीज बिलांवरील अधिभार वाढवणं, जुन्या गाड्यांची आयात तसंच कृषी कराची अंमलबजावणी, वीज आणि गॅस दरात सुधारणा अशा महत्त्वाच्या गोष्टींचा या अटींमध्ये समावेश आहे. याशिवाय स्पेशल टेक्नॉलॉजी झोन्स यासाठीच्या सवलती दोन हजार पस्तीस पर्यंत बंद करण्याचीही अट आहे. I am एफनं पाकिस्तानला कर्ज देताना त्यासह अकरा अटीही पाकवर लादलेल्या आहेत. भारत आणि ब्रिटन यांच्यात नवीन फ्री ट्रेड करार होणार आहे. याचाच फायदा आता वस्त्रोद्योगाला होईल असं I C R A या संस्थेनं सांगितलंय. या करारामुळे भारत आणि युकेमधील कपड्यांचा आणि घरासाठी लागणाऱ्या वस्त्रांचा व्यापार पुढील पाच ते सहा वर्षात दुप्पट होऊ शकणार आहे. हा करार दोन हजार सव्वीस मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. भारतीय उत्पादकांना ब्रिटनमध्ये माल विकताना कमी कर भरावा लागेल, त्यामुळे आपला व्यापार वाढण्यास मदत होईल, तसंच रोजगाराच्या संधीही उपलब्ध होणार आहेत. ट्रम्प सरकार आता हळूहळू नवे नियम लागू करत आहे. अशातच आता तीस दिवसांपेक्षा जास्त काळ अमेरिकेत राहणाऱ्या सगळ्या परदेशी नागरिकांनी अमेरिकेच्या फेडरल सरकारकडे नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलंय. भारतातील अमेरिकन दूतावासानं अमेरिकेतील भारतीयांवर जर नियम तोडले तर कायमस्वरूपी बंदी घालण्याचा इशाराही दिलाय. या महिनाभरात बेकायदा स्थलांतरासंदर्भात अमेरिकन दूतावासानं ही तिसरी पोस्ट केली आहे. अमेरिकेच्या या सततच्या इशारामुळे भारतीयांना नक्कीच काळजी घेण्याची गरज व्यक्त केली जाते. पाकिस्तानमध्ये अन्न सुरक्षेची स्थिती खूपच गंभीर होत चालली आहे. बलुचिस्तान, सिंध आणि खैबर पख्तूनख्वा या पूरग्रस्त भागात सध्या सुमारे एक पूर्णांक एक कोटी लोकांच्या जेवणाची आबाळ होते, अशी माहिती संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या अहवालातून समोर आली आहे. यापैकी सतरा लाख लोकांना तातडीनं मदत मिळण्याची गरज आहे. दोन हजार चोवीस मध्ये तीन पूर्णांक सदुसष्ट कोटी लोक अन्नाविना होते, पण आता हा आकडा थेट पाच कोटींवर गेलाय. याआधी अडुसष्ट जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती होती, पण आता त्यात आणखी पंचवीस जिल्ह्यांचा समावेश केला गेलाय. पाकिस्तानमधील अनेक कुटुंब सध्या उपासमारीच्या उंबरठ्यावर आहेत. आम्ही लोकशाही मानतो आणि इस्लामचं रक्षण करतो अशी प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकचा खरा चेहरा आता समोर आलाय. वास्तव पाहायला गेलं तर पाकिस्तानमधील हिंदू, ख्रिश्चन, शीख यासारख्या अल्पसंख्याकांवर गंभीर अन्याय आणि भेदभाव होतोय असं अमेरिकेच्या एका अहवालातून आता समोर आलंय. यू एस स्टेट डिपार्टमेंटच्या दोन हजार तेवीसच्या आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य अहवालातून हे समोर आलं. तिथल्या इतर धर्मियांसाठी पाकिस्तानात राहणं मुश्किल झालंय. जगापुढे चांगली प्रतिमा ठेवण्याचा पाकचा प्रयत्न हा फसलेला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठं विधान केलंय. रशिया आणि युक्रेनमधील युद्ध थांबवण्यासाठी सोमवारी ते पुतीन यांच्याशी चर्चा करणार आहेत. तसंच पुतीन यांच्यासह ट्रम्प झेलेन्स्की आणि नाटो देशांशीही चर्चा करतील. या चर्चांमधून काही सकारात्मक निर्णय होतील अशी अपेक्षा ट्रम्प यांनी व्यक्त केली आहे. शनिवारी रशियाच्या ड्रोन हल्ल्यात सुमी प्रांतातील नऊ लोकांचा मृत्यू झाला तर सात जखमी झाले. झेलेन्स्की यांनी संताप व्यक्त करत हा हल्ला जाणीवपूर्वक केला होता असा आरोप केला.
रशिया युक्रेनमधलं युद्ध सुरू झाल्यापासून रशियाने आज युक्रेनवर आतापर्यंतचा सगळ्यात मोठा ड्रोन हल्ला केलाय. रशियाने दोनशे त्र्याहत्तर स्फोटकं आणि डमी ड्रोन युक्रेनच्या हद्दीत पाठवले. त्यातील अठ्ठ्याऐंशी ड्रोन पाडण्यात युक्रेनला यश आलंय, तर एकशे अठ्ठावीस ड्रोन इलेक्ट्रॉनिक जॅमिंगमुळे निष्क्रिय झालेत. हा हल्ला कीव, दोनेत्स्क या भागांवर करण्यात आला. या हल्ल्यात एका अठ्ठावीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय, तर चार वर्षांच्या मुलासह तीन जण जखमी झाले. पुतीन यांनी झेलेन्स्की यांच्याशी थेट भेटीचा प्रस्ताव नाकारला, मात्र दोन्ही देशांनी यावेळी प्रत्येकी हजार युद्ध कैद्यांची देवाणघेवाण करण्यावर सहमती दर्शवली आहे. इस्रायलनं गाझापट्टीत गेल्या चोवीस तासांमध्ये केलेल्या हल्ल्यांमध्ये एकशे सेहेचाळीस पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय, तर चारशे एकोणसाठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मार्चमध्ये युद्धबंदी मोडल्यानंतर गुरुवारपासून इस्रायलनं गाझावरील हवाई हल्ले अधिक तीव्र केलेत. दरम्यान गाझात मध्यरात्रीपासून अठ्ठावन्न जणांचे मृतदेह आढळले, तर अनेक जण अजूनही ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत. गेल्या एकोणीस महिन्यांच्या युद्धादरम्यान इस्रायल सैन्यानं केलेल्या हल्ल्यांमध्ये रुग्णालयांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एलन मस्क यांना अडकवण्यासाठी रशियानं मोठा कट रचला होता, असा खळबळजनक दावा अमेरिकेच्या एफबीआयचे माजी अधिकारी जोनाथन बुमा यांनी केलाय. रशियाची गुप्तचर यंत्रणा मस्क यांना सेक्स, ड्रग्ज आणि ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून फसवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा त्यांनी केलाय. इतकंच नाही तर व्लादिमीर पुतीन यांनीही या कटाला मंजुरी दिली होती. युक्रेनच्या युद्धाआधी मस्क आणि पेपालचे सहसंस्थापक रशियाच्या गुप्तहेरांच्या नजरेत होते. बुमा यांनी जर्मन ब्रॉडकास्टर झी डी एफद्वारे प्रसारित केलेल्या एका डॉक्युमेंटरीत हा दावा केलाय. तैवानने त्यांच्या लष्करी तिएनकुंग चार या क्षेपणास्त्राचं यशस्वी परीक्षण केलंय. या क्षेपणास्त्राचे प्राथमिक मूल्यांकन आणि क्षेत्रीय चाचणी यशस्वी झाली आहे. पुढील वर्षापासून त्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादनही सुरू होण्याची अपेक्षा आहे. तिएनकुंग चार हे Changshan Institute of Science and टेक्नॉलॉजीने विकसित केलंय. या क्षेपणास्त्राची कमाल उंची सत्तावीस सत्तर किलोमीटरपर्यंत आहे. हे क्षेपणास्त्र आधीच्या तिएनकुंग तीन यापेक्षा अधिक प्रभावी आहे. उंचीवर उडणाऱ्या क्रूज आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांना प्रभावीपणे रोखण्याची क्षमता या क्षेपणास्त्रामध्ये आहे. गाझामध्ये इस्रायल देशांसाठी चीनी कंपन्या आता काम करत असल्याचं उघड झालंय. आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर चीन पॅलेस्टिनी हक्कांचं समर्थन करतो, मात्र दुसऱ्या बाजूला इस्रायलला चीनी कंपन्या मदत करतायत. गाझा आणि पॅलेस्टाईनच्या पश्चिम किनाऱ्यावर चीनी कंपन्यांमार्फत बांधकाम सुरू आहे. दोन हजार सोळामध्ये चीन आणि इस्रायलमध्ये झालेल्या करारानुसार सहा हजार चीनी कामगारांना इस्रायलमध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. वेस्ट बँकमधील बेकायदेशीर वसाहतींमध्ये हे कामगार काम करतायत.
लुफ्थान्सा एअरलाइन्सचं एक विमान तब्बल दहा मिनिटं पायलटशिवायच उडत असल्याचा धक्कादायक प्रसंग समोर आलाय. कॉकपिटमध्ये असलेला एकमेव को पायलट बेशुद्ध पडल्यानंतर दहा मिनिटं विमान स्वतःहून उडत होतं. सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला फ्रँकफर्टहून स्पेनच्या सेव्हिलकडे जाणाऱ्या ए थ्री टू वन या विमानातील कॅप्टन शौचालयात गेला आणि अचानक बेशुद्ध पडला. या विमानात एकशे एकोणीस प्रवासी होते आणि सहा क्रू मेंबर्स होते. या प्रकरणात लुफ्थान्सा लुफ्थान्सा एअरलाइन्सने अंतर्गत चौकशी केली आहे, मात्र चौकशीनंतरचा अहवाल अजूनही जारी करण्यात आलेला नाहीये. रशियाच्या सेंट पीटर्सबर्गमधील एका शाळेत ड्रीम टीचर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका सत्तावीस वर्षीय शिक्षिकेला नऊ वर्षांचा तुरुंगवास सहन करावा लागणार आहे. एना प्लाक्स्युक या ड्रीम टीचरनं एका अकरा वर्षाच्या विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण केलं. अश्लील मेसेज केल्याचं या मुलाच्या आईनं पाहिल्यानंतर तिनं पोलिसात तक्रार केली. एनानं आरोप मान्य केले असून तिला आता नऊ वर्ष तुरुंगवास भोगावा लागणार आहे. तसंच तुरुंगातून बाहेर आल्यानंतर वर्षभर शिकवण्यावरही बंदी असणार आहे. शिक्षिकेला शिक्षा तर मिळालीच आहे, पण या घटनेमुळे पालकांमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. सिंगापूरमध्ये कोर्टानं एका भारतीय पर्यटकाला स्विमिंग कॉम्प्लेक्समध्ये बारा वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. त्या मुलीला इंस्टाग्रामवर अश्लील मेसेज केल्याचे पुरावे सापडल्यानंतर प्रमेंदर या पंचवीस वर्षाच्या तरुणाला दोषी ठरवण्यात आलं. त्यानंतर सुनावणीवेळी या तरुणानं विनयभंगाचा आरोप कबूल केला आहे. या प्रकरणात प्रेमेंदरला पाच वर्षांचा तुरुंगवास किंवा दहा हजार डॉलर्सपर्यंतचा दंड अशा दोन्हीपैकी कोणतीही एक शिक्षा होऊ शकते. कॅलिफोर्नियाच्या पाम स्प्रिंगमधील एका फर्टिलिटी क्लिनिक बाहेर बॉम्बस्फोट झाला. या स्फोटात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून चौघं जखमी झालेत. हा हल्ला म्हणजे जाणून बुजून केलेलं दहशतवादी कृत्य असल्याचा आरोप तिथल्या स्थानिकांनी केलाय. अमेरिकन रिप्रोडक्टिव्ह सेंटरच्या बाहेर उभ्या असलेल्या एका गाडीत हा स्फोट झाल्याची माहिती मेयर असलेले डेहार्टे यांनी दिली आहे. हा हल्ला हेतुपुरस्सर करण्यात आल्याचं दिसतंय. या स्फोटामुळे अनेक ब्लॉक्स आणि इमारतींना देखील मोठं नुकसान झालंय असं अग्निशमन दलाच्या प्रमुखांनी एका निवेदनात म्हटलंय. तीस जूनपासून सुरू होणारी कैलास मानसरोवर यात्रा दोन हजार एकोणीसच्या तुलनेत जास्त खर्चिक असणार आहे, कारण चीनने त्यांच्या भूभागावरील कैलास यात्रेचं शुल्क वाढवलंय. प्रत्येक माणसामागे सतरा ते वीस हजार रुपयांचा आता अधिकचा खर्च होणार आहे. उत्तराखंडमधील लिपुलेख आणि सिक्कीममधील नाथुला पास या दोन मार्गांनी कैलास यात्रा केली जाते. लिपुलेख मार्गे आता जर गेलात तर माणशी एक पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्च येईल, ज्यापैकी पंच्याण्णव हजार रुपये चीनच्या वाट्याला जातील. तर नाथुला पास मार्गे गेला तर या यात्रेचा खर्च दोन पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख इतका होणार आहे.
न्यूयॉर्क शहरातील ब्रुकलिन ब्रिजला मेक्सिकन नौदलाचं जहाज आदळलं. या जहाजावर दोनशे सत्याहत्तर प्रवासी होते. त्यापैकी या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय तर एकोणीस जण जखमी झाले. हे जहाज एका खास कार्यक्रमासाठी तिथं गेलं होतं. मात्र वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं ते जहाज ब्रुकलिन ब्रिजला धडकलं. शनिवारी संध्याकाळी जहाज ब्रुकलिन ब्रिज खालून जात असताना जहाजातील एक उंच खांब ब्रिजवर आदळला. याचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. मेक्सिकन नौदलानं जहाजाचं नुकसान झाल्याची माहिती दिली आहे. तसंच या घटनेची चौकशी सुरू असल्याचं देखील सांगितलं गेलंय. मध्य अमेरिकेत भीषण वादळ आलंय. या वादळामुळे मिसुरी आणि आग्नेय केंटकी इथे मध्ये एकवीस जणांचा मृत्यू झालाय. तसंच अनेक राज्यांमध्ये सार्वजनिक पायाभूत सुविधांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एकवीस मृत्यूंपैकी चौदा मृत्यू केंटकीमध्ये झालेत तर सात मृत्यू मिसुरीमध्ये झालेत. या दोन ठिकाणांसोबतच इलिनॉय आणि इंडियाना इथे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असा सल्ला वादळग्रस्त भागातील नागरिकांना देण्यात आलाय. तसंच हे वादळ पुढील काही दिवस राहण्याची देखील शक्यता वर्तवली गेली आहे. बांगलादेशमध्ये जुन्या लाल मिनो लाल मोनीरहाट या हवाई तळाला चीनच्या मदतीनं पुनरुज्जीवित केले जात आहे. भारताच्या सिलिगुडी कॉरिडॉरपासून अवघ्या एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर हे विमानतळ आहे. भारताच्या चिकन नेक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिलिगुडी कॉरिडॉरजवळ झालेला चीनचा शिरकाव आता भारताला धोका ठरण्याची शक्यता आहे. सध्या चीनी अधिकारी या विमानतळावर उपस्थित असल्यानं भारताच्या सीमा सुरक्षेवर प्रश्न उपस्थित होऊ शकतो. दुसऱ्या महायुद्धात या हवाई तळाचा वापर करण्यात आला होता, मात्र तेव्हापासून ते निष्क्रिय आहे. बांगलादेशात चीनचं वाढतं लष्कर आणि आर्थिक अस्तित्व भारतासाठी आता नवं आव्हान असणार आहे. अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस कंपनीनं स्पार्टन या कंपनीसोबत करार केलाय. स्पार्टन कंपनी प्रगत पाणबुडी विरोधी युद्ध प्रणालीसाठी ओळखली जाते. अदानी डिफेन्स आणि स्पार्टन कंपनीनं एक बंधनकारक सहकार्य करार केलाय. ही भागीदारी भारतीय आणि जागतिक बाजारपेठेसाठी देखील महत्त्वाची ठरते. यासह प्रगत इलेक्ट्रॉनिक प्रणाली आणि पाणबुडी विरोधात युद्ध करण्यासाठी शस्त्रांची भारतातच असेंब्ली केली जाऊ शकते. यामुळे भारताच्या सुरक्षा यंत्रणांच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे. प्रसिद्ध बांगलादेशी अभिनेत्री नुसरत फारिया हिला रविवारी ढाका विमानतळावर थायलंडला जाताना अटक करण्यात आली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सरकारविरोधात झालेल्या आंदोलनात नुसरत सहभागी होती आणि तिच्यावर त्यावेळी हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणात तिच्या विरोधात अटक वॉरंट देखील जारी करण्यात आलं. अटक केल्यानंतर आता तिला वातारामधील पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. तिथून गुप्तहेर शाखेकडे तिला सुपूर्द केलं जाईल. विशेष म्हणजे नुसरतने दोन हजार तेवीस मध्ये Mujib the making of a nation या चित्रपटात शेख हसीना यांची भूमिका साकारली होती.
पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतानं पाकची सगळ्या बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. अशात आता चिनाब नदीवरील रणबीर कालव्याची लांबी एकशे वीस किलोमीटरपर्यंत वाढवण्याची मोठी योजना आखण्यात आली आहे. सिंधू जलकरार स्थगित केल्यानंतर भारतानं पाकला आणखी एक झटका दिलाय. चिनाब नदीचं पाणी पाकमधील सिंचनासाठी वापरलं जात होतं. मात्र आता या कालव्याची लांबी वाढवत पाणी ऊर्जा निर्मिती आणि इतर क्षेत्रांसाठी ते पाणी वळवलं जाणार आहे. यामुळे पाकमधील कृषी क्षेत्रावर मोठा परिणाम होणार आहे. संबंधित यंत्रणांना कालव्याचं काम वेगानं पूर्ण करण्याचे आदेश आता दिले गेलेत. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर आता देशभरात भाजपच्या वतीनं तिरंगा रॅली काढली जाते. अहमदाबादमध्ये झालेल्या तिरंगा रॅलीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सहभाग नोंदवला. शहांनी ट्विट करत भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी तिरंगा रॅली काढल्याचं सांगितलंय. ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी भाजपकडून तेरा ते तेवीस मे पर्यंत देशभरात तिरंगा रॅली काढली जाते. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं चोख प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूर राबवत पाकला धूळ चारली. याच शौर्याचा सन्मानासाठी आता तिरंगा रॅली काढली जाते.